श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर चौदा जुलै चतुर चौदा जुलै रोजी संकष्टी चतुर्थी आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सोमवार आलेला आहे आणि सोमवारच्या दिवशी म्हणजेच आयुष्यमान असा सौभाग्य प्राप्त करून देणारा असा हा योग आलेला आहे. तर चौदा जुलै या दिवशी संकष्टी चतुर्थीला आपल्याला कुठल्या चुका करायच्या नाहीत याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. संकष्टीच्या दिवशी तुम्हाला उपवास करा अथवा नका करू, पण त्या त्याचा परिणाम आपल्याला जेव्हा आपण कुठली गोष्ट करतो तर ती पूर्णत्वास नेणं खूप महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण उपवास करू अथवा न करू, पण आपल्याला या चुका अजिबात करायच्या नाहीत. ह्या चुका केल्यानंतर आपल्या घरातील जे संकट आहे, जे समस्या आहे, जे काही अपशब्द आपण बोलत असतो ते सर्व काही दूर होणार आहेत. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या चुका मात्र तुम्ही करू नका. या चुका जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरातली जेवढी सुख शांती आहे, समाधान आहे, त्याला नक्की ग्रहण लागेल. तर ते कुठल्या तर ते सांगते. आपल्याला आपण सर्वजण, आपल्या कुटुंबातील सर्वजण, अक्षरशः लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण, आपण सर्वजण गणेशाची उपासना करतो. आपण संकष्टी चतुर्थी पकडतो, आपण अंगारकी चतुर्थी देखील पकडतो आणि त्याचबरोबर विनायक चतुर्थी देखील आपण पकडत असतो. तर प्रत्येक चतुर्थीचं एक वेगळं असं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ज्या वेळेला आपण काय म्हणतो आपण उपवास पकडतो त्या दिवशी आपली फार चिडचिड होते. तर ही चिडचिड होत असताना आपण रागात येतो, द्वेष करतो किंवा काही काही वेळेला बघा नकारात्मक गोष्टी बोलायला लागतो. तर ह्या गोष्टी आपल्याला बोलायच्या नाहीत. आपण जर उपवास करणार आहोत तर आपण पूर्णपणे उपवासात, आपण पूर्णपणे ध्यानात, आपण आपल्या मनावर, आपल्या काय म्हणतो त्याला जिभेवर कंट्रोल आणायचा आहे. आपण कुठलंच असं अपशब्द बोलायचं नाही. तर त्याच अपशब्दाचा बिलकुल उपयोग करायचा नाही. जवळचं कोणीही असेल, लांबचं असेल, त्यांच्यावर राग व्यक्त करायचा नाही. व्रताचं पुण्य आपल्याला लाभणार नाही जर आपण कुठल्या प्रकारचं जर अपशब्द किंवा निंदा नालस्ती या गोष्टी जर केल्या तर. नंबर दोन की आपण रागावर, द्वेषावर नियंत्रण ठेवायचं, नकारात्मक गोष्ट बोलायची नाहीच आहे. पण मन निर्मळ असेल तर तुमची भक्ती ही देवापर्यंत नक्की पोहोचत असते. त्यामुळे ही एक गोष्ट, राग द्वेष नियंत्रण ठेवायचं, अपशब्दाचा उपयोग अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर आपण उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ज्या वेळेला आपण उपवास सोडणार आहोत तर कुठलंही अन्न अन्न हे सात्विक असावं. सात्विक आहार जेवण बनवायचं आहे. कांदा लसूण विरहित जेवण आपल्याला उद्या बनवायचं आहे, कारण आपण दिवसभर उपवास पकडायचा आणि तामसी प्रकारच्या गोष्टी खायच्या, याला काहीच महत्त्व नाही. आणि त्यानंतर जर आपलं अन्न वाया जात असेल तर आपण अन्न हे कमी शिजवायचं आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. बऱ्याचदा असं होतं की आपण संकष्टी चतुर्थी दिवशी उपवास पकडतो. उपवास पकडल्यानंतर आपल्याला भूक ही दिवसभरात असते, पण ज्या वेळेला आपण उपवास सोडायला बसतो त्यावेळेला आपल्याला पाहिजे तसं जेवण जात नाही. त्यामुळे आपला आहार जेवढा आहे तेवढंच अन्न शिजवा, वाया जाऊ देऊ नका. आणि चंद्रोदयानंतरच उपवास सोडा. आणि त्यावेळेला गणेशाची दिवसभर गणे ग गणेशाची अभिषेक गणेशाचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्ष, संकटनाशन गणेश स्तोत्र आणि त्याचबरोबर गण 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 गणा गण गण गणपतये नमः हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तो एकशे आठ वेळेस तुम्हाला बोलायचा आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या इच्छापूर्ती होणार आहेत. या गोष्टी जर तुम्ही टाळलात तर नक्कीच तुमचा संकष्टी चतुर्थीला केलेला संकल्प हा पूर्णत्वास जाईल. गणेशाची पूजा केल्याने अर्धे संकट समस्या ही दूर होत असते. संकटातून मुक्ती देणारी ही चतुर्थी ही विशेष आहे आणि या दिवशी गणेशाची पूजा आणि चंद्रदर्शनाचं महत्त्व पूर्ण आहे. त्यामुळे शुद्ध मन, दृढ श्र श्रद्धा आणि सकारात्मक वातावरण ठेवून आपण ही सेवा करायची आहे. आपण गणपती अथर्व शीर्ष, संकटनाशन गणेश स्तोत्र, त्याचबरोबर ओम गण गणपतये नमः आणि ओम एकदंताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि ही हे अभिषेक झाल्यानंतर आपल्याला दुर्वा वाहायचे आहे, शमीची पाने वाहायची आहे, तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर धूप दीप असं मंगलमय वातावरण आपल्या घरात करायचं आहे. आणि नैवेद्यासाठी तुम्ही लाडवाचा नैवेद्य किंवा एकवीस मोदक देखील करू शकता. पठणानंतर आपण जेव्हा आपण अभिषेक केल्यानंतर आपली इच्छा ही आपल्या गणेशाला आपल्याला सांगायची आहे. इच्छापूर्ती होण्यासाठी आपण सर्व गोष्टी करत असतो. तर या गोष्टीनंतर आपल्याला सायंकाळच्या वेळेला चंद्राला दूध आणि पाण्याचं अर्घ्य द्यायचं आहे. त्यामुळे आपली समृद्धी वाढते, यश वा प्राप्त होतं आणि यामुळे आपल्या मुलांची बुद्धी देखील चांगली होते. दुर्वा अर्पण करणं फार महत्त्वाचं आहे. एकवीस दुर्वा आपल्याला अर्पण करायचे आहे. मोदकाचा नैवेद्य करा. यावेळेस वक्रतुंडाय नमः मोदकाचा जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करतो देवाला त्यावेळेला ओम वक्रतुंडाय नमः असं म्हणून तुम्ही तो नैवेद्य अर्पण करू शकता. दुर्वाही अर्पण करायची, मोदकही अर्पण करायचे. व्रत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. संकट निवारण असं इच्छापूर्ती व्रत हे असं आहे.
त्याचबरोबर आणखी एक, आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण गणेश यंत्राचं पूजन देखील करू शकता. गणेश यंत्र देखील आपण उद्या घरी आणू शकतो आणि गणेश यंत्राची स्थापना आपण करू शकतो. गणे गणेश यंत्राची स्थापना ही करत असताना ते तांब्याचंही असू शकतं, ते चांदीचंही तुम्ही आणू शकता. आणि ते घरी आणल्यानंतर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं, गणेश स्तोत्र म्हणायचं आणि त्याला पण धूप, दीप, अगरबत्ती आणि त्याचबरोबर त्याची आरती देखील आपल्याला म्हणायची आणि नैवेद्य देखील आपल्याला अर्पण करायचा आहे. म्हणून आणि त्यावेळेला आपल्याला एक मंत्र अवश्य म्हणायचा आहे. ओम श्री गण सौम्याय गणपते वरदाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर ते यंत्र तुम्ही आपल्याजवळ ठेवू शकता. आणि ते यंत्र ठेवल्यानंतर तुमच्या मुलांच्या मुलांच्या अभ्यासात खूप प्रगती तुम्हाला जाणवेल आणि व्यवसायाच्या ठिकाणी जर काही आर्थिक समस्या असेल तर ती देखील तुमची दूर होणार आहे. तर हेच हे गणेश यंत्र तुम्ही स्वतःजवळ देखील ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरातही ठेवू शकता. तर नक्की ज्यांच्याकडे गणेश यंत्र नाही त्यांनी नक्कीच उद्या गणेश यंत्राचं पूजन करायचं आहे. गणेश यंत्र आपल्या घरी आणायचं आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.